राजर्षी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती राधानगरी धरणस्थळी उत्साहात साजरी करण्यात आली. श्रीमंत यशराजे छत्रपती यांच्या हस्ते जलपूजन आणि पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या पालखी मिरवणुकीला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राधानगरी धरणस्थळ इतिहासाची साक्ष देणारे हे पवित्र स्थळ आज शाहू पर्वानं गाजलं. श्रीमंत यशराजे छत्रपती यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि जलपूजन करून त्यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीस अभिवादन करण्यात आलं. या सोहळ्याला खऱ्या अर्थानं राजेशाही झळाळी मिळाली ती ढोल ताशांच्या गजरात काढलेल्या पालखी मिरवणुकीमुळे. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत लहान मुलांनी लेझिमच्या तालावर ठेका धरत या सोहळ्याला रंगत आणली. शाहू महाराजांचे विचार आणि कार्य स्मरणात राहावं यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहात हा सोहळा पार पडला. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक व शाहू स्मृती केंद्राचे अध्यक्ष अभिजित तायशेटे, तहसीलदार मीना निंबाळकर, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, जलसंपदा विभागाचे प्रवीण पारकर, ज्येष्ठ नेते ए डी पाटील, शेतकरी संघटनेचे अजित पवार, विश्वास राऊत, कोथळकर साहेब, फारुख नवळेकर यांच्यासह अनेक शाहूप्रेमींनी हजेरी लावली.